सकळ सुरगण गौरविले.
हो, आता सगळ्यांनी जे जे आणलं होतं त्यांच्यापेक्षा दहा पट प्रभू रामचंद्राने त्यांना प्राप्त करून म्हणजे आहेर आणलाय. बघा उपने सांगितलं ना, दिले का नाही? मग आपल्याला किती भाव दिला त्याच्यापेक्षा हजार पटीनं देणारा भगवंत आहे. आपल्याकडे काय मग त्यांना हे सगळं बोलावलेलं प्रभू रामचंद्राने.
त्याहुनी अनंताधिक श्रीरामे देवोनी निज सुख सुखी केले सकळ लोक द्वंद्व दुःख जेथे न रिगत.
हा. हो, मग आता त्यांनी एक आणलं होतं प्रभू रामचंद्राने, गणती करता येत नाही एवढा आनंद, शब्दाचा अर्थच तो आहे. मग आपण एक पाऊल देवाकडे जावा, नव्याण्णव पाऊल देव आपल्याकडे आल्याशिवाय पण आपला विश्वास नाहीये. मग सर्व विश्वांना समाधान करणारा प्रभू रामचंद्र स्वरूप आहे.
जेथे न रिगे मी तू पण पावन शके देहाभिमान दृश्य द्रष्टा आणि दर्शन त्रिपुटीचे भान जेथ नाही.
हा, मग आता या भगवंताकडे त्रिपुटीचे भान आहे का? ते दिसणारे सर्वच्या सर्व माझे भक्त आहे. मग कलियुगातल्या सारखं नाही, हा माझा जवळचा आहे, तो माझा लांबचा आहे. प्रभू रामचंद्राचा कारण माझ्याकडे अहम. आता मितपणाचे झाले मिळून एका जनार्दनी, तो एकच प्रभू रामचंद्र आहे. मग सर्वांना समान काय आहे?
अय देखता श्रीराम सुख एवढे पावले निज सुख राम कृपाळू नेटक आत्मत्वे देख निवविले.
आत्मत्वे निववेले, आत्मा शांत, मन शांत, बुद्धी शांत, चित्त शांत केले आपल्याला काय लागत नाही. मग सर्वांना सुखी करायचे, मग तो एकच सर्वाचा मालक आहे प्रभू रामचंद्र. या विश्वाचा जनित आहे, तोच मालक आहे. सर्वांना सुखी करण्याचं सामर्थ्य प्रभू रामचंद्राने आता सांग केलेलं आहे.
अय निकटवर्ती निज गण सुग्रीवादी बिभीषण त्यांची पूजा रघुनंदन स्वय आपण करिता झाला.
बघा ग्रंथकाराने कसं सांगितलं, निकटवर्ती म्हणजे किती जवळचे मानलेले आहेत.
हम्म
कोण आहे? सुग्रीव राजा आहे, बिभीषण आहे, यांची त्या सामर्थ्याने प्रभू रामचंद्राने काय केली आता सांग पूजा केलेली आहे.
पूजावया निज गण स्वय बोलावी रघुनंदन तेने काळे भरत जाण स्वय आपण पुढे आला.
निज आता पूजा वयाला कोणाला बोलायला सर्व गण म्हणजे निज गण म्हणजे माझ्या जवळचे, म्हणजे त्याच्यात कोण भरतराज पुढे आले? कारण आज्ञा द्यावी भगवंताने. भरत भक्तीचा वलावा आहे, भरत आहे, सामर्थ्याचा आहे. मग भरतराज पुढे येऊन काय करताय?
अय बिभीषण सुग्रीव हनुमंत अंगदेशी अति विनवित भरते विनविला रघुनाथ धर्मयुक्त नीतिवचने.
हो, माता प्रभू रामचंद्राने कोणा कोणाला सुग्रीवराज, अंगद आहे, बिभीषण आहे, हनुमंतराया, आणि धर्मयुक्त पद्धतीने काय करायचं दोघंच्या दोघं. अगोदर प्रभू रामचंद्र सांगितलं भरतराजा पुढे आलेले आहेत आणि भरतराजाने विनंती करू लागलेले आहे.
पित्रा ज्ञानी जने मस्त चौदा वर्ष वनवास व्रत स्वामीनी संपादिले यथार्थ बंधू सहित स्त्रियेंसी.
हो, माता भरतराज पुढे येऊन सांगले, पित्र आज्ञा आहे, दशरथ राजाने दिलं होतं चौदा वर्षे प्रभू रामचंद्राला वनवास आहे, लक्ष्मणाला वनवास आहे, माताला वनवास आहे आणि त्या वनवासात कार्य परिपूर्ण केलं. ते जे संन्यास घेतला किंवा वल्कला धारण केलं त्याचं काय केलं, विसर्जन केलंय. म्हणून भरत राजा बोलू लागलेला आहे.
तैसे निज राज्याचे शासन तुझे आज्ञे करणार केले राज्य परिपालन किंकर दीन मी तुझे.
हो आता भरतराज प्रभू रामचंद्र सांगून जसं सांगितलं त्याच प्रमाणे तुझ्या आज्ञेप्रमाणे त्या या नगरवासी किंवा अयोध्येचं काय केलेलं आहे, पालन केलेलं आहे. मी तुझा किंकर असं भरतराज प्रभू रामचंद्र बोलू लागले.
पित्राज्ञा निज नेमांसी राजाभिषेक जया रीती तुम्ही अंगीकारिला रघुपती सौमित्र त्या स्थिती अभिषेका.
हो आता भरतराज सांगू जसं पित्रामध्ये कोण दशरथ राजाने सांगितलं तर त्याच सामर्थ्याने हा राज्याभिषेक तुम्हाला केलाय, त्याच सामर्थ्याचा या कुणाला सौमित्र लक्ष्मणाला करा असं भरतराज बोलू लागला आहे.
आय सांडोनी आहार विहार तुच्छ करोनिया शरीर श्रीराम सेवे नित्य तत्पर आठही प्रहर सावध.
कसं आहे आठ हे प्रहर सावध तुच्छ करून आता त्याची किंमतच केली नाही. शरीराची काय केलंय, दया माया करुणा ठेवली नाही, कारण अखंड प्रभू रामचंद्र अष्ट सात्विक भाव आहे फक्त प्रभू रामचंद्रासाठी. ही असं कोणी केलंय, भरतराज केलंय. म्हणून विनंती प्रभू रामचंद्रा करू लागले.
श्रीराम सेवेचे महिमान ख्याती वर्णी त्रिभुवन सौमित्रे जग पावन सौमित्रे व्रत साच केले.
हो माझा त्रिभुवनामध्ये ख्याती कुणाची, असं एक प्रभू रामचंद्राची सेवा करणारा एक निष्ठ भक्त म्हणजे कोण, सौमित्र लक्ष्मणाने अष्टप्रहार अखंड वनवासामध्ये न पाणी न फळ अन्न करता अशी सेवा केली म्हणजे एखादा
आय देहावरी आल्या आघात श्रीराम भजनी नव्हे च्युत ऐसे शास्त्र गरजत ते केले यथार्थ सौमित्रे.
हो ते केलं यथार्थ सौमित्र. मग शास्त्रही गरजेचे, कारण सांगितलेल्या आज्ञेचं पालन कोणी केलेलं, लक्ष्मणाने केलंय. म्हणून शास्त्रा सुद्धा काय नाही, दुसरी जागा नाही बोलायला. असं हे कार्य हनुमान लक्ष्मणाचं आहे.
सांडोनी क्षुधात्रशेची आस कळी काळावरी घालोनी कास श्रीराम सेविला सावकास भाग्य सोस सौमित्राचे.
भाग्य आश्वास सौमित्राशी करा. कधी बघा फळाराचा विचार केला नाही, पाण्याचा केला नाही, किंवा मला निद्रा नाही, मला आराम नाही याची कधी हे या मनानं म्हणे ह्या मनाकडे चाललंय बघा. म्हणतच प्रभू रामचंद्राची भेट. म्हणून भक्ती कशी भरलेली भरत राजाने, म्हणून ग्रंथकार सांगून आलेले आहे.
यौवराज्याभिषिंचन त्याची करावे आपण करोनी श्रमाचे परिहरण सुख संपन्न निज राज्ये.
भरत राजाने सांगितले तुम्ही राजे आहेत आता आणि लक्ष्मणाने यवराज्य काय करावं, स्थापन करा, म्हणजे कष्ट झाले त्याचा सीन होईल.
अय जैसे भरताचे विनवण तैसे सुग्रीव बिभीषण अंगदा सहित वानर गण हनुमान आपण विनवित.
जसं भरताने प्रभू रामचंद्राला विनंती केली. तसंच कोण आहे? सुग्रीव राजा आहे, बिभीषण आहे, अंगद आहे, हनुमंतराया, सर्वांनी विनंती प्रभू रामचंद्राला करू लागले.
अय जिंकोनिया निद्रा तंद्रा निशेष तेजोनिया आहारा सौमित्रे सेविले रामभद्राय जन्मोद्वारा लागोनी.
हो, मग आता कधी कधी निद्रा घेतली का नाही केले, भजे भोजन केले का नाही केले, कारण एवढी तंद्री लावून काय केले प्रभू रामचंद्राला आत्मसात करणारा कोण आहे? सौमित्र आहे. असे सर्वचे सर्व वानर वीर बोलू लागले.
अय श्रीराम भजनाची पदवी आचार्यत्व निज गौरवी दीक्षा दाखविली बरवी ख्याती देवी वाणिजे.
खाती ख्याती देवी जे वाणीजे, कारण प्रभू रामचंद्राची भक्तीचा आचार्य पद कोणाला आहे? लक्ष्मणाला आहे. आणि त्या नंदीग्रामामध्ये कोणाला म्हणलं होतं? पाचव्या अध्यायामध्ये भरताला आहे. हा काय भाव आहे? देवाधिक गुणगान कोणाच्या लक्ष्मणाच्या गाव लागलेले असे वानर बोलू लागले.
त्या सौमित्राच्या अभिषंचना येऊ राजदेवानी आधारा संतोष व्हावे रघुनंदनाय तूच निज जना कृपाळू.
तूच निज जना कृपाळू, या सर्व जनाच्या म्हणजे सर्व सृष्टीचा कोण मालक आहे त्यांना समाधान देणारा मग या राज्यपद लक्ष्मणाला द्यावं, त्याचा अंतःकरण संतुष्ट करावं. हे कार्य प्रभू रामचंद्र तुम्हीच करू शकताय.
अय भरत आदी निज गणाय कोणी तयांचे वचन संतोषला रघुनंदन सौमित्र आप आपण बोलाविला.
ओ माता प्रभू रामचंद्राला विनंती हनुमंतरायाने केली, बिभीषणाने केली, सुग्रीवराजाने केली, अंगदाने केली, भरताने सांगितलं. तेव्हा अंतःकरणामध्ये उल्हास कोणाच्या प्रभू रामचंद्र तेव्हा सौमित्राला बोलवून काय म्हणताय?
अय कृपा पूर्ण राम रावो सौमित्र बोलावो नी पहावो सांगता झाला अन्वयो श्लोक पर्यावो अवधारा.
हो माता प्रभू रामचंद्राने बोलवलेलं आहे आणि जे जे परिहार किंवा जे जे बोलले ते आता प्रभू रामचंद्र कोणाला लक्ष्मणाला. बघा कसं भाव आहे. देह आतमध्ये ते का नाही, मन बी आतमध्ये, ते भक्ती आतमध्ये, चिंतन आतमध्ये, सर्व आतमध्ये. पण बोला घेऊन परत जनार्दन स्वामी सांगितले श्लोक अर्थ परिहार पुढे सांगितले.